बायकांका थारो नाही म्हणतात तो ह्यो घराकडे जायचं घेतो ना तरी ह्याच्यात बसला.
हा तो नाही क्वीन.
चल चल चल,
यो यो कलर बघतो.
काय नको चल.
अरे कलर,
कुठे ताबू त्याच्या पाया किती लागला, कसा लागला? हा
अरे ते स्कूटी ते लागलं, भूका लागलं, काय लागलं, काय लागलं, काय लागलं?
ए दुखत आहे, थांब बघ आधी, थांब या रवान दे.
पुढे तू बघ. चला आता आम्ही चाललोय फिरायला. ये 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 ये.
विरार वेस्टला पाऊस पडता तो सांग,
इकडे पाऊस पडता आणि सूत्रानुसार बातमी समजली आहे की गावात नुसतं वसता पावसा प्रचंड.
गावात तो वाटता.
आता बघू उद्या. आणि इकडले पण शाळा चालू झाली आहेत, पोरं आता शाळेत जाऊक लागली.
स्वरची पण आजपासूनच
जून महिन्यातला पाऊस कसो असता तसा वाटायला लागला आमका.
कसा वाटत स्वर का पण वाटायला चौथीत गेल्या.
जून महिना लागलो, जून महिन्यात लागलो आणि पाऊस पड पडूक लागलो तसा वाटतं आमका. असं वाटत नाही आम्ही दिवाळीसाठी मुंबई मुंबई गेला.
टाका उघडला, कोण सांगा उघडला नाही म्हणून.
मला वाटलं
मला नु इलाज किती वाजता? बारा वाजता. आणि उघड उघडाची रवली आहेत काय?
माका वाटलं उघडला नाही.
तर मित्रांनो या बघा वेस्टचा जुडिओ तुमका तर हैसुल्यांका माहितीच असतला.
चलत बघा
तर आम्ही वेस्टच्या जुडिओ दिला ह्या माणसाक टी शर्ट घेऊसाठी. आणि श्रावणीची काय गॅरंटी देता येत ना, घेऊ पण शकता, खरेदी पण करू शकता जर चांगला वाटला तर. तर चला जाऊया. आणि माका पण काय आवडलं तर मी पण घेऊ शकते, काय सांगू शकत नाही, पण श्रावणी घेऊक देत नाही माका. बघूया बाबू जा. घराकडे नाही आज गो, समजलं ना, घराकडे नाही आज. शॉपिंग करू गेला त्या का आणि बघता आपल्या.
तू बघूया काय घेतो बायको.
मी घेऊन झालोय तर दाखवलंय नाही ना, म्हणून आता या ह्या करून दाखवताला.
काय घेतलं दाखवलंस दाखवलंस तर उपयोग
ह्या असला घेऊया काय आता
काय तो
काय हो.
जास्त.
आणि झो झोळो काय लावला ना तो.
हे बघा आता आपण जुडिओ मध्ये आलोय. हे बघा पूर्ण जुडिओ. हे बघा बाप्पा पूर्ण बॅगच सांभाळतात.
आणि मम्मी सगळी शॉपिंगच करते.
हे बघा
बंद कर नंतर कर. बरोबर इल्या ना एक ना जुडिओवाले याक बरा करतात. हे असे बसाक ना अकडी मागे हे बघा असे ह्या देतात, तांकां माहिती असता, कारण बायका एकदा सुरुवात केल्या न्ही की ती कशीच थांबत नाही. आता तकडी लिपस्टिक बघू गेलं सगळे हाताक लावून बघता. आता कधी फायनल होय त्याच्यानंतर आम्ही आम्ही इलाव कशाक होता बाबूची शॉपिंग करू, पण आता करता काय श्रावणीची शॉपिंग, तर याच्यामुळे कधी होय त्याच्यानंतर आपण वरच्या मजल्यावर जातला. मी तसं काय बसान मोबाईल ठेवत आहे.
लिफ्टने येणार, मी चालत जाणार मग. आणि हा आम्ही पूर्ण जुडिओ मध्ये आलेलो तुम्हाला.
ये इकडनंच ये.
हे बघा आता आपण वरती येतोय.
हे बघा आलो आता आता आणि इथे आता पप्पा मम्मी येतील, आले आहेत ते.
आता पिशवी श्रावणीकडे पकडून दिलाय कशा. आता आम्ही आमच्या सेक्शनमध्ये दिला, आधी स्वरसाठी बघूया. ए चल तुझ्या सेक्शनमध्ये चल, तिकडे त्या साईडला असणार. रूममध्ये येला ह्या टी शर्ट आणि खाली श ह्या पूर्णपणे त्या घेतलेला. आता मम्मीक दाखवून येतो, जा मम्मीला दाखवून येतो. शॉपिंग करून झाली खाली वेळ काढून, आणि आता म्हणता आता जाताना जरा परत एकदा बघतोय म्हणून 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 वर.
तुमका मी अडवतोय की तुमका अडव
अरे आम्ही बघ अर् अर्धो तास पण नाही लागलो, वीस मिनिटात शॉपिंग झाली. ती टेबला दिसतात माका आता प्रेमाची प्रेमाची टेबला. ह्याची मस्ती काय चालू होती बघा. एका डीमार्टमध्ये जायचं आणि आपण आता एवढा सामान घेतलेला आणि श्रावणीन परत ते नेल पॉलिश घेतला आणि नेल पॉलिश घेऊ केलेला असा. हे भूक लागली आहे ना, आधी डीमार्टला नको, आधी काहीतरी खाऊया. तर ह्यो खाऊचो बाबू. तर आता आपण ह्याच्यामध्ये लाव काही लाव श्रावणी, बर्गर खाऊचो होतो. काय धावता ब ती लाव बसा, कारण खाली तर पूर्ण पॅक होता. तर श्रावणीन व्हेज बर्गर मागवला ना आणि आम्ही दोघांनी चिकन बर्गर, या दोघांनी मीलमध्ये घेतलं आणि आणि मी सिंगल बर्गर घेतलंय. आणि जरा घसो बसलो त्याच्यामुळे मला थंडा नको हा.
हो नको आहे मित्रांनो.
आणि मस्त आहे की बघत बघत हय एसी नाही हा, पण कसं आतमध्ये सगळा पॅक आहे त्याच्यामुळे म्हटलं हय बसूया.
मित्रांनो पप्पा थंडा पिणार होता लक्ष बघा,
जरासा पिन बाबूच्यातला.
पण जास्त नाही.
आणि मित्रांनो ना आम्ही आता बघा, आता तुम्ही मालवणी असता, आम्ही तकडी गेला इलाव असा म्हणता तर ते ना काय काय जण विचारतात ही मालवणी खायची म्हणून. तर म्हटलं जरा देवगडात यावा मग तुमका समजा. आम्ही आम्ही काय
मी सांगू काय माझ्या भाषेत ही आमची खयची मालवणी आहे ती ऐकायचा काय तुमका माझ्या भाषेत?
आमच्या मालवणी भाषेत ऐकायचा काय तर तू तसे कमेंट करीत राह, पण आमची हीच भाषा. आम्ही तकडी गेलाव इलाव खालाव कसं असतं माहिता, जाऊन दे.
नाही मग तुमची मालवणी कशी आहे ता पण आमका सांगा. आमची तर अशीच आहे, ऐकायचा तर ऐका नाही तर गेलास उडत
सोडून द्या.
आम्ही खंय आता आम्ही मॉलमध्ये गेलो तरी मालवणी बोलताव आम्ही ना, आम्ही आमच्या भाषेक लाजत नाही, आमका आमच्या भाषेचो अभिमान असा.
उडत नाही. आमची आम आमका आमची भाषा प्रिय. जर तुमका आवडत नसाल तर गेलास उडत.
होय, आम्ही आमच्या भाषेतच बोलतलो. काय रे बाबू, ए बोक्या काय बघतं बाहेर?
येस.
बसले लावत हय पण <laughs> गरम होऊक लागला. काय रे बाबू, <laughs> भाजन झाला त्याच्यामुळे मग वरती अकडे आतमध्ये इला.
हाय हाय थोडी थोडी
फुकटच्या पैशाची माझे ना इल्लेवाट लावून
खयच्या खयच्या
शूज घेऊन असं बोलतो मग.
बघलं हे काय एवढे चांगले शूज घेऊन आम्ही ह्या केला, त्याचा काय चालला आता बस.
बस फक्त पाचशे रुपयाचे होते.
हेच जर शूज मी त्याला घेऊन दिले असेल तर अशी आवडले असते, एवढे आवडले असते ना मग बघूच नको.
तुम्ही घेऊन दिलं तर आवडलेच असते.
हम्म. चला आधी भूक लागली हा.
जेव्हा स्वतःचे पैसे जातात तेव्हा काय आवडत.
भूक लागली की आहे ना खाणार नाही आम्ही एका जाणार डीमार्ट का.
आणि मम्मी काय ना
बायकांका थारो नाही म्हणतात तो ह्यो घराकडे जायचं गतो ना तरी ह्याच्यात बसला.
हा तो नाया
मस्त वाटतं. बघूया आकडे घर आता ढवळ तरी ता
खय काय मस्त नाही वाटत.
पण नाया तसं आता
वरती हा असतला नाही. बघूया बघूया जाऊन आकडी कर.
ग्लिटर आता
मन मस्त वाटतं, नुसता ग्लिटरच बरं वाटतं.
हम्म, तसं सांगतलं.
थारो नाही म्हणतात तो ह्यो. हो भाऊ हा मम्मीच आहे व्हेज.
वेग आहे रे तू बाबू सोनू पिल्लू पप्पाचं
हे दोघं आपलं. हा
चीज नाही चांगलं.
असं आहे काय माहिती मी काय <laughs> बर्गर पडान गेलो खाली.
बर्गर आणि बर्गर मध्ये सॉस बीस काय नाही.
चिकू आमच्या खूप आवडलं नाही.
मॅडम ना
एक नंबर तो मला आवडलं.
हे आता आपण खायच्या डिमांड मध्ये जातलो एरिया खायचो सांग ना.
घर घरच्या
एरिया विराटनगर.
विराटनगर.
विराटनगर चाललंय विराटा म्हणतात.
विराट कोहलीचं डिमांड
यांनी माझो पण बर्गर खाल्यानी आणि स्वतःचो पण खाल्यानी.
काय पण तू असं उलट कर, तू आमचं बर्गर खाल्लं लागलं.
<laughs> उलटा नाही हो नाही. कुठे ताबू त्याच्या पाया किती लागला, कसा लागला? हा
अरे अरे ते स्कूटी ते लागलं बाबू, काय लागलं काय लागलं काय लागलं काय लागलं
ए दुखत आहे थांब बघ आधी थांब या रवान दे. तकडचं डीमार्ट सोडून ना यशवंतनगरच्या डीमार्टमध्ये इलेत, कारण कशाक त्यांका त्या दिवशी कोणतरी सांगल्यान स्वर्गा की अकडचा डीमार्ट मोठा म्हणून. काय रे
हो मग आम्ही
म्हणून बाबू इलो. चल जाऊया घरी चल. या वैतागला जा नुसता. अरे करंजे करंजे काय करंजे करशात. ह्यो ह्यो मत्तीक लागत बाबू.
होईल.
चल चल चल
यो यो कलर बघ.
काय नको चल.
अरे कलर
अरे काय मित्र खंय जातात चिकटताना. ओढूक गेलो तरी पण येत नाही हा. चल घे तू घे भाऊ, ओढतान वडितान. हा मस्तच चल. शॉपिंग तोच बॅगे उचलणार.
यांना नेल्यान ना शॉपिंगला तरच बॅगे उचलणार. आम्ही तर नको म्हणून सांगत होता.
हम्म. आता एका परत दुसऱ्या नवीन डिमार्टमध्ये नेलं ना आणि दोन तास चला, पण आता त्याका वर चला घेणार काय नाही, आपला डिमार्ट बरा.
मग तुम्हाला सांगा काय काय झाला त्या डीमार्ट मध्ये जाऊन? सांगत होता ना नको जाऊया. बरोबर सांगले की चुकीचं सांगले सांग.
बरोबर.
ऐकू ऐकायचं हा चुकलंच नाही वाटतं यांना.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन
चल
अरे तू घे ना बाबा एक तरी.
स्पायडरमॅन
दे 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 दे. बघितलं आपण सगळी शॉपिंग वगैरे करून इला होता, त्याच्यातलं आता एक आम्ही बदलूक चालला आणि या इला आता फ्लेवर पाणीपुरी खाऊ, कारण फ्लेवर पाणीपुरी आमका गावाक मिळत नाही, ती हयच मिळता, त्याच्यामुळे हय बेस्ट का फ्लेवर पाणीपुरी खाऊ केलेला. खयचा खयचा नको म्हटलं,
निघा निघा ते.
दोन सदा भुक्या माणसांका घेऊन इलय फ्लेवर पाणीपुरी खाऊ. लसूण का फ्लेवर मत डालो. ए इकडे या साईडले. हा दोनों में नाही.
जो कधी त्यांना हे नाही का.
घे घे घे. कसा आमचा रेट्टा जानिसता. ते दाखव कशी खातात पाणीपुरी. अरे तिकडे ना, इकडे दाखव. काय रे पाणीपुरीवाले. <laughs> हो, तर जोरदार पाणीपुरी रेटल्यानंतर बबल टी पिऊ गेली आपण घेतली मँगो फ्लेवर मध्ये. बबल टी मध्ये एक ड्रिंक असता आणि एकदम ह्याच्या आम्ही मागच्या वेळी पिऊन गेलेलो, बरी लागली. एक आपल्या ईस्टचा जा डी डीमार्ट असा त्याच्या बाजूकच असा. आता आहे ना आपण घेतला, हेका थारो येत नाही हो. बस खाली बस, मळली होत नसती खाली खेळानं.
बाबा दीदी नाही मी
उद्या जुदा होतले दोघे जण, भाऊ बहीण जुदा होतले सहा महिन्यासाठी.
सहा सहा
हम्म पाच महिने डायरेक्ट मे मध्ये, मग दीदी येणार डायरेक्ट.
हवा हवा मी बबल्स
ते बघ आता मँगो फ्लेवर मध्ये घेतला आम्ही.
ते बघ, ते बघ.
हे बघ खाली आहे दिसले, आणि याच्या आतमध्ये खाली तुम्ही बघू शकता बबल्स आहेत.
हा
तर आता आपण टेस्ट करूया. हम्म. आहेत बबल्स मिळणार, ते नको असंच खादी.
अरे हे काढ ना असं. ते पडेल ते.
हे कडकवालं दिलंय. कसं आहे मँगो भारी लागते ना? कसं आहे बबल्स आले का तोंडात?
आले.
चावायचे लगेच.
मस्त आहे दीदी, तू पी नंतर एव- बाबा एवढं उरलं ना की मला दे एवढं एवढं.
हा कशाला कशाला तू उष्ट्याचं पियत नाही ना?
नाही, मी स्ट्रॉ काढणार आणि पिणार.
<laughs> तोपर्यंत दीदी बबल संपवणार.
हा काय पण मला दिसत
काही खायत नाही बाहेर, कारण आज आमच्याकडे घराकडे मस्तपैकी एक ताव मारूचा. आम्ही तुमका सांगणार नाही, तुम्ही बघा, आम्ही डायरेक्ट जेवताना तुमका दाखवतो. तिला आम्ही जागोजागी आमचे सबस्क्रायबर बनवतो. हे घ्या, चलो. हे झालं काय
गेले.
आहे? बबल गिळला आता काय खरं नाही. आता तसाच येणार तो बाहेर. नाही नाही, उद्या तसाच येणार बबल बाहेर. आता गिळला नाही पाहिजे होता तू.
घाबरत नाही मी.
आपल्याकडे पावभाजीचो बेत असा आणि श्रावणीक बसवलेला पाव कापू आणि बटर लावू,
पाव आणि बटर.
पाव बटर. आणि सगळी घिसी पिटी सिरियली चालू होत रडगाणी. पावभाजी झाली वाटतं. होय, हे बघा. चल पटापट फोन बाजूक ठेव.
कोणी फोन केला आणि काय समजत ना?
श्रावणी पॅनवर ते बटर लावून मस्तपैकी ह्या करून घेता, तापून घेता. ए नंबू गरम करून घेता मस्तपैकी, कुरकुरीत कर, कुरुम कुरुम
गरम कुरकुरीत बिरकुरीत काय नाही लय.
बटर लाव चांगलं. आज पावभाजीचो बेता. आणि काहीतरी मी आणलंय स्पेशल. हे असे मस्तपैकी श्रावणीन गरम करून कडून गरम करून त्यांका काढल्या ना बाजू. किती पाव दे? चाळीस. प्रत्येकी पाच पाव असे धरलेले आहेत, पण मुंबईचो पाव हे मोठो असता बघा.
मी नाही, मी पाच खाणार नाही तुमच्यासारखे काय पण.
आम्ही खाव, आम्ही खाव, आम्ही खाव खाव.
मी दोन खाणार, दोन. मी खा खा.
मंडळी आपली आता पावभाजी खाऊक बसलेली हा. हे बघा, दीदीने आधीच सांगलंय माका दहा पाव बाजूकच काढून ठेवा म्हणून.
काय दीदी काय आमचा दहा पाव नाही आता दोन पाव.
अरे दहा म्हणजे पाच बोलला ना, मग ते दहा झाले साईड. याचा काय झाला?
का जरा ती हात जरा फुटल्या थंडी टेन्शन.
चल चल चल
भाऊ मोबाईल कुठे ठेवला?
चला. मस्त पैकी मित्रांनो आम्ही पार्टी करून घेता. आणि कसो यो व्हिडिओ वाटलो तो तुमका सांगा. सगळाच एकाच व्हिडिओ टाकलेला होता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय श्री राम. याच्या पुढचा जो व्हिडिओ असतो तो आपलो गावात जातलो असतो.
डान्स छोटा छोटा
दिवसभर हादडून बिदडून शेवटी त्यांका आईस्क्रीम या वयात झाला.
छोटे छोटे तर दोन्ही छोटे घेतले तुम्ही. मला आता चकलीचा मिळाला, चकलीचा
घे ना.
काय चकली
फ्लेवर बघ, मिठाई फ्लेवर. हम्म, काजू कतली, काजू कतली.
स्वर्दुला काजू
थोडा दे माका.
चकली मिठाई नाही दीदी. काकांचं काय ऐकते तू? हा मला नको, मला नको, माका नको, माका नको अजिबात.
हा, शंकरपाळी म्हणजे मिठाई आहे.
मी लाडू.
नको मला नको, बाबा ते.
कसं आहे?
मी रे बघून
हम्म.
मी लाडू बोलणार होता.
हम्म.